उपस्थित रसिक प्रेक्षकांचं सानंद स्वागत. गोल्डन ज्युबिली मित्र मंडळ भगतसिंग चौक सांगरूळ आपल्या एक्कावन्नाव्या वर्षात दिमाखात पदार्पण करीत असताना सहर्ष सविनय सादर करीत आहे तुफान विनोदी सजीव नाट्य खौर झाला भावाचा, हप्ता आला बहिणीचा, अर्थात नुसतं बोंबलायचं. या विनोदी नाट्यातील सर्व प्रसंग आणि पात्र पूर्णपणे काल्पनिक असून याचा वास्तवाशी काही संबंध आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा आणि स्वतःमध्ये परिवर्तन करून घ्यावे. धन्यवाद.
या सरकारनं बाई योजना आणली मोठी, योजना आणली ग बाई लाडक्या बहिणीसाठी. ह्या योजनेसाठी चक्र मारिल्या बाई, मारिल्या पंधरा सोळा, तवा चौकून ग कागद झाले गोळा, तवा चौकून ग कागद झाले गोळा. ह्या सरकारनं लाडक्या बहिणीचे जोडिले नाते, पण भाऊराया पुढं बंद नका पडू देऊ खाते, पण भाऊराया पुढं बंद नका पडू देऊ खाते. पैसे पाठीले ग पाठीले सनबाई राखी, महागाई वाढली लय कुठं करू नये वजा बाकी. ह्या सरकारनं बाई योजना आणली मोठी, योजना आणली ग ह्या लाडक्या बहिणीसाठी.
येऊ का येऊ का? अ अक्का, तुला लाडक्या बहिणीचं पैका मिळालं का? अय मावशे, तुला तरी मिळालं का? काय बाई, कोणच सांग ना. बघितलासा का? हे खुळं नुसतंच बेंबारते. ह्याला कोण आहे का? लाडकी बहन असून कोणच गाठ घेईना. या बाया बसलेल्या बायका त्या बी सांगन आता. काय म्हणायचं तरी काय ग बाई, वनवा का बाई, कसं सांभाळू ग बाई? अय, तुमच्यापैकी कोणी हिला वाट्यात घेतली असती का? बिनकामाचं फिरतय सगळ्या बाजारातनं, कोण वांग बी ठेवी ना हातावर.
कोण रे ह्या मोरात त्याचा गावातनं जरा घ्या रे वर यासनी.
घ्या घ्या वर घ्या वर घ्या त्यासनी का कुचांबल्याला बघूया.
ए ए दादा, ए दादा, मला हे लाडक्या बहिणीचं पैक मिळतील का?
अरे तिची रणा ह्यो रे काय वनवा, यासनी बी पैसे देतोय वाटतं सरकार.
ए
रोजगाराला जाणारी रांगत बसती आणि गाडीत तर फिरणारी पुढल्या कडेला फॉर्म भरती. हे असंच चालायचं.
असू दे की लेका, खाऊन देत की मर्दा, देणारा देतोय घेणारा घेतोय, तुझं माझं काय जातंय.
काय खाऊन द्या म्हणून सांगतोय मर्दा. सकाळी सातला जाऊन नंबराला थांबतीया. अरे परवा फोन केला होता बहिणीला, चार दिवस रोपाला ये म्हणून, तर म्हणते कशी, मी नाही बाबा, मला पंधराशे रुपये मिळतात लाडक्या बहिणीचं. हिला धावतो निसती राखी बांधायला येऊ दे, लाडका भाऊच काढतो बाहेरीचा.
वय लेखा, सगळं अवघड होऊन बसलंय मर्दा. काय लेखा सुधरणा झालंय बघ. अरे बांगला एक बाई येईना, ऊस तोडणी आल्यावर अवघड आहे रे बाबा बाबा.
होय तर
ऊस वाढायचा कुणी? आता फोन तरी असतोय हातात, उद्या ब्लूटूथ घालूनच फिरल का ना ती.
ए ए
याच्या आईला या रंगीच्या हिचं एवढं लाडक्या बहिणीत नाव बसते का बघूया. चल जरा.
बघूया बघूया बाबा, चल. अजून नाव बसलेलं नाही तर एवढं खेदाळतंय, नाव बसल्यावर काय करताय उत्साह दे कोणाला तो.
तर काय हो भाऊ, भाऊ या दोघींचं एवढं लाडक्या बहिणीच्या योजनेत नाव बसते का बघा जरा.
आ! बलो बल बलो बल.
ओ अक्का, जरा ग बसा, बघू बघूया.
बघितलं सकाळी वाळतंय कसंही.
हा कुठनं आणलंय साहेब धरून यासनी? यांचं होत नाही, सर्व्हर डाऊन झालाय.
जेकण्या बायका आल्या की तुझा सर्व कसा चालतोय रे? हा, आणि ह्या बघितल्यावर तुझा डाऊन होतोय लगेच. ह्या बी लाडक्या बहिणीच आहेत नव का?
ह्या बहिणीसनी भाऊ तर हाय, पण ह्या भावासनी कोण हाय का? हा निराळच चाललंय बाबा गावाची. जावा बायानो, तुम्ही गुरुवारच्या बाजारात फिरा जावा आणि एखादं वांगा हातावर कोण ठेवतोय का बघा जावा. चल म्हण्या, आता भन सावकार झाली या, आता हिच्या नादाला लागून चालायचं नाही म्हण्या, चल.
होय होय होय, बरोबर आहे तुझं. चल चल, त्या रामाच्या आईला तरी बघून येऊया, कवा तरी नाव तरी काढल बिचारी. पण काय गाठ घ्यायची नाही. चला.
नाचून नाचून दमलोले का गाड्या?
का म्हण्या म्हण्या लई दिवसानं असं मोकळं मोकळं वाटतंय बघ. निसतं असं अवघडून गेलत बघ. अरा अंग रे अंग अंग.
काय अवघडून गेलत? मला वाटलं ती
तुझं लेका त्याशिवाय काय सुचतच नाही बघ तुला. तुझं कसं झालंय माहिती आहे का? त्या राहू अण्णाच्या रेड्यागत झालंय बघ.
हा
दहा झाल्या तरी पहिलीच आहे म्हणते अजून.
असू दे असू दे लेखा, तेवढं जरा बरं वाटतंय.
वय वय तुला बरं वाटतंय रे लेका. इथं आधीच पोरी मिळणार लग्नाला, त्यात आणि या लाडक्या बहिणीचा हप्ता मिळतोय म्हणल्यावर त्यांच्या आईबाचा टेंबा वाढलाय. आईबा काय तयार होईनात लग्नाला. काय मोठ्या भावानं बारक्या भावाची पाक वाटच लावली बाबा हप्ता चालू करून.
आमचं लग्न होईना, कोणी पोरगी देईना, हाताला काम नाही, पिऊन पडतो रोज ना. मुख्यमंत्री आमच्यासाठी पण काढा लाडका भाऊ योजना. मुख्यमंत्री मुलांसाठी पण काढा लाडका भाऊ योजना. कोणी लग्नाला मुलगी देईना आणि घरचे पण मनावर घेईना. सगळ्या बहिणी आहे आपल्या लाडाच्या, तुम्हाला भावाची का कीव येईना. मुख्यमंत्री आमच्यासाठी पण काढा लाडका भाऊ योजना. मुख्यमंत्री मुलांसाठी पण काढा लाडका भाऊ योजना.
इथनं माग दहा बारा हजारात भागत, आता लाखात जातोय वाढत आकडा. मला नाही वाटत बाबा आमची लग्न होतील.
त्यासनी लाख रुपये दिल्यापेक्षा एखादी एच एफ गाय घेऊन सांभाळलेली बरी. निदान दहा दिवसाला डेअरीचं बिल तरी हातात येईल.
होय होय बरोबर आहे तुझं. चल रामाचं घर आलं.
ए राम्या, आहेस का घरात?
कोण गण्या मन्या सगळे आलाय सा. या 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 की.
ते ना म्हातारी आहे का गचाकली?
असू दे असू दे, झोप नाहीतर हातशील अंथरुणातच.
अरे देखून यानो मला बघाय आलायस काय मारायला खायला तर काय तर घेऊन आलायस काय रे?
हा, एवढी ती खोकती तरी सुद्धा खायची आठवण विसरलेली नाही. आणलंय आणलंय, आळूच्या वड्या आणल्या तुला खायला.
भाडे रो आळूच्या वड्या घेऊन आलाय जवळ.
अरे भाड्या, काय खातोय आळूच्या वड्या? अरे बाबा, लाईनिंग सगळं तुटलं या, तुटल्यात कुठनं आणि बाहेर जाते कुठनं कळना. आळूच्या वड्या खाल्ल्या की सकाळी शिंगोळ्याच पडत्यात बाहेर बाबा. सकाळी वाकळ कशी फेविकॉल लावल्या ग अंगा संग चिकटते. आणि आणि आता आलाय जावय हौसन आळूच्या वड्या घेऊन.
खायचे असले तर खा, नाही तर बस खोकत.
नका घालू सकाळ, अहो पोटात राहतंय माहितीये, आत्ताच हंतरून घातलंय बदलून. सकाळपासून तीन वाकड धुवून टाकल्या, त्या अजून वाळल्या नाहीत आणि आल्यात ही आळूच्या वड्या चरायला.
आओ ग बसा घ्या, बसा की जरा, बाहेरली पोरं आल्यात नका बघायला. एक ठेवार त्या आळूच्या वड्या त्या माझ्याकडे.
हम्म, तर काय तुम्ही नसतासा घरात, पळतासा वैरणीला. घरातल्या पोरांचं बघू, हागल्या मुतल्याचं काढत बसू, काहीच बघू.
हाकू दे की हागली तर. हा खात्याला तोंड आणि हाकत्याला तोंड कवा कुणाला चुकलंय का?
हे घे खा चार वड्या. म्हातारी अगं खा गे, काय होतंय बघूया. आणि नाही पचलं तर मागून काढते का सून? तुझं गळ्यातलं चितक काढून घेईल तेव्हा कोण नसणार. तुझ्या डोळ्यात नुसता फुटका मनीच घालणार बघ. आणि लागल्या सांगायला.
राम्या काय रे कुठनं आणलंय हे धरून?
हम्म
करवांद गोळा करत बसला असतं बारावाडीत आणि हिथं येऊन लागली आहे सांगायला.
ए कडव्यानो ग बसा, असून दे, तुमचं अजून व्हायचं आहे ते अजून सांगत जाईल बारावाडीत सगळ्या सांगरुळात पोरगी देऊ नका म्हणून.
होय होय लेका, बरोबर आहे तुझं.
काय म्हणतात नव का, आधीच हाऊस त्यात पडला पाऊस.
ते काय करवांद गोळा करायचा उदे, नाहीतर चिकण्या गोळा करून ते तिकडे. चल जाऊया बाबा चल.
हे वरी सुटकतच जाते वाटतं. असा कुठं दुम आला पोरगी बघायचा की भावकीत गचाकलेला हाईच कोणतरी.
तर काय म्हणता, निसताच कुलांबा स्वतःक तरी येतय नाहीतर इटाळ तरी लागतोय. करायचं तरी काय आपण?
काय करायचं त्यात, एवढं गावाचं सगळं करतोय आम्ही आणि आमचं होईना. कुठं जाणार आहे जाऊन जाऊन?
हे जाऊ दे कुठं जायचं तिथे. खरं आम्ही म्हणूनच म्हणतो, ठेव झाकून बघत्यात वाकून.
बघू द्यात की मग. अरे बघायसाठी करतोय सगळं खरं. आता गवर आल्यापासून बघण्याच रे ती.
नाही बघू दे, नाही बघू दे. अरे ती बघ ना म्हणून मी थांबतोय वय. हवा ये नाही तो और सही.
सगळ्यांच्या बारशापासून ते खवरापर्यंत आहे खरं. या भावकीनं आमचाच खवर केलाय. त्यातलं एखादं तरी आम्हाला पाहुणीचा दुम आणतंय का?
धूम कुठला मर्दा, तुम कराय बसल्यात. नुसतं कानाव बातमी पडली की मोडलंच लगेच. सांगणारी बी तीच आहेत मोर मोर.
होय खरं.
ओ मन्या मन्या राम्याची आई गेली, गचाकली.
हा काय अरे काय सांगतोस? चल चल मग भावकीचं काम आहे, चल चल. अरे अरे महिषाला फोन कर आणि ट्रॅक्टर घेऊन ये म्हणा.
कशाला रे?
कशाला काय लेका, शेणी आणि धावड्याची वटकी न्यायला पाहिजे की नाही? हा, आणि येताना दोन टायरी बी टाकून आण म्हणा. ही म्हातारी काय लवकर जायची नाही, नाहीतर आमची रात जाईल का ना.
नाहीतर काय, दादा थांब. अरे त्याला फोन लावला खरं आलो आलो म्हणून सांगतोय नुसता.
बर बर, राम्याच्या मामाला फोन लाव, म्हातारी लुगड आणि माहेर घेऊन ये म्हणा. आणि बाकीच्या पोरांना तेवढं सांगा पंचायतीतनं तिरडी घेऊन या म्हणून.
अरे कपनाचं साहित्य कोण गेले का आणायला?
आणले आणले, हे घे सुतळ्या, त्यात आहेत बघ.
अरे त्या पिंट्याला फोन कर, मडका आणाय गेले, कुठं आलेलंच नाही अजून.
अरे त्या न्हाव्याच्या वाडीच्या अक्काला फोन लावलाय का? का नाही अजून?
लावलाय लावलाय, निघल्यात पासाड्यातनं.
कुठली मर्दा पासऱ्या धरणाव आहे, अजून जाग्यावरच असेल. चल चल, तोवर नाईटी नाईटी ढकलून येऊया आणि येताना पार्सल बी घेऊन या. म्हातारी काय लवकर जळायची आहे वय, औषधाचं मड रातभर आम्हाच जागाय पाहिजे.
होयले का भावकीने तरी कडवी काय थांबतेत होय? मड्याला मागल्या कडेला आणि गोड करताना पुढल्या कडेला.
अरे कुठं पांगली तर ही कडवी?
कुठं जाणार, कडवी गेली असतील वर ढकलायला.
अरे आले आले आली, नाव्याच्या वाडीची अक्का आली.
हे माझी गौरे, गौर माझी दारात बसल्या काय ग बाई? आता माझी गवर कुठं हुडकू ग बाई? आता मला तांदळाचं आणि चटणीचं डब कोण देणार ग बाई? हे माझे बाहुले बाहुले गुरुवारच्या बाजारात ना माळव्याच्या पिशव्या कोण देईल का ग बाई? तुला भोपळ्याची भाजी आवडते म्हणून आणणार होतो की ग आई.
बरं झालं बाई आणला नाही सा, भोपळ्याची भाजी आणली नाही ते चांगलंच केलं सा बाई, नाहीतर ते गरगट कोण काढणार होत ग बाई, नाहीतर डायपर घालून काढून खायला झालो असतो की ग बाई.
आल्यावाला आलो होतो तवा आई तू मला चित्ताक देतो म्हंटली होतीस की ग आई. चित्ताक चार तोळ्याचा हाय नौका ग आई. राधे हे माझे राधे ग.
बाई बाई, आईच्या सेवेला ये म्हणल्यावर आली नाही की ग बाई, माझ्याशिवाय मस्त धारच देत नाही असं म्हणाली की ग बाई.
आणि या म्हातारीचा ढुंगान दिवसात दहा दहा वेळा धुतलं की ग बाई. आणि तू आता चित्ताक मागायला आल्यास की ग बाई.
वाय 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 वाय, का का बसता का नाही? ती चित्ताकानी कानाचं सगळं काढून घ्या तुमच्याकडे. अरे माणसं खोळंबल्यात बाहेर कवा बसणे.
घ्या घ्या उचलायला.
अरे उचला उचलायला,
उचला उचला, चला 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 चला.
राम्या, उद्या खौर कुठं काढायचा म्हणतोस?
वाडीला किंवा प्रयागला जाऊया की. हा
ए लेखाजनो, म्हातारीला आधी झालाय खर्च, इथंच जाऊया लिंगण वाकावर.
उद्या होतोय तेवढा खर्च, फरक बी आलाय डेरीचा.
चला चला, आता खर्चाला काय मागे पडायचं आहे.
होय.
घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, नवऱ्याची मर्जी राख मुलबाळ सासूबार, जीव देण्या गर्दीला या भिडताना आरपार, जीव तुझा भाग्या करी रोज होई खाली वर, हिणगीला भिडणारी आगर. काय पण भारी रवा, काय पण भारी रा, शिजवते काचा रोज, खोलवर काचा रोज, रांधा वाढा पुष्टी काढा तालावर नाचा रोज, रोज नवे रंग फासून हसतेस दुःखावर, स्वप्न रोज दासून तू ठेवतेस गाडावर. जीव तुझा भाग्या परी रोज होई भाजीवर, हिणगीला भिडणारी आगर. बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
हे माझी आई, कुठं दडून बसलीस ग बाई? तुझ्या दहावीचं जेवण घेऊन आलोय नौका ग बाई. तुझ्या दहावीच्या जेवणासाठी बचत गटाचं पैसे काढलेत की ग बाई. तुझं जेवण घेऊन यायला श्यामाची गाडी भाड्यानं सांगितले नौका ग बाई. तुझ्या जेवणाचा खर्च बारा हजार झालाय की ग बाई. तुझी भावकी लई बाराची हाय की ग बाई. बारा दिवस जेवायला ये म्हणल्यावर कोण नसत्यात नौका ग बाई. आणि पाहुण्याने जेवण आणल्यावर नकट पोर सुद्धा जेवाय असतंय की ग बाई.
ए बाई, बास कर आता, पेलत नव्हतं तर कशाला घेऊन आलतीस? बचत गटाचा हप्ता भरताना येशील गाईला लागल्या उघडून सांगायला.
ए तुमचा आवरा बघू इथं, हा लागला भोका आमासनी. चला.
अगाय I कुणाचा ग यो भात? भात केलाय का खळ करून आणल्या कुणास ठाऊक?
हा असू दे असू दे. हा तुमच्या भाकऱ्या बघितल्या, नुसतं लादच आणतायसा करून. आणि आमटी तर काय कुठं तरी डाळ नाही तर नुसतं आदानच.
तुझ्यागत नाही, भावकीतलं वारल्यावर स्वस्तातली भाजी आणतीस रोज. आणि बुडकी माझी भाकरी काढतीया, माझी भाकरी पापडागत फुकतीया.
होय होय, पापडागत फुगत्या का तू फुगतीयास पापडागत?
अगं कुणाचं ग बटाटू या उकडल्यात का नाही? आणि पचाक शी तार धरल्यागत.
हं असू दे असू दे बाई, बारकी पोर आहेत घरात, त्यांचं अग्नमुतन काढू का बसू इथं बटाटो उकडत.
अगं हात तरी धुवून आल्यास का? का आल्यास तशीच धुवून हात पुसत?
अगं काय ग बाई, हिच्या तोंडाला काय हाड बीड काय हाय का नाही?
अरे अरे काय काय चाललंय तुमचं? बास करा की. दहावी घेऊन आलायसा का एकमेकींचं उघडून सांगाय आलायसा?
तर काय मर्दा, जरा म्हटलो दहावीचं गोड येवायचं तर हे काय वेगळंच आहे बाबा चाललेलं इथे.
आता बघतोयच ना, इथं आल्यात त्या आल्यात आणि उकाळ्या पाकाळ्या काढायला लागल्यात.
होय तर दुसरा धंदाच नाही काय?
म्हण्या मला तर वाटतंय बाबा गावानं सगळ्या एकत्र येऊन ही चालच बंद करायला पाहिजे बघ. नाहीतर काय मर्दा, चालत आलंय आलंय म्हणत नसतं त्यार दाखवायचं. कोण पाहुणा हे घेऊन येतोय, कोण पाहुणा त्यो घेऊन येतोय. अरे त्या बायकांचं किती हाल होत असतील. रोज शंभर दीडशे लोकांचं जेवण घेऊन यायचं म्हणजे का चेष्टा आहे का सांग बरं? आणि आल्यावर आणि ह्या आता उकाळ्या पाकाळ्या, ह्यानं हे आणलेलं ते बरोबर नाही, त्यानं ते कसं काय आणलं. त्यात आणि बायकांच्यातल्या बायकांच्याच असेल नाहीतर बाप्पा यांच्याच असेल, ईर्ष्या असती या. अरे एक एक जण तर आता पनीरचं जेवण आणायला लागलाय. घरात प्रसंग काय घडलाय, तुम्ही करताय काय? अरे जिथं जन्म तिथं मरण हे ठरलेलं आहे. एखाद्या घरात माणूस गेल्यानंतर त्याचं दुःख आपण सावरायला येतोय का साजरं करायला येतोय, काय चाललेलं असतं याचा विचारच नाही. आणि मंडळी होतंय काय माहिती आहे का, भावना दुखावली जाती म्हणून बोलायचं कोणी, असं प्रत्येक जण विचार करतोय आणि मूग गिळून गप बसत्यात. आणि हिथं आपलं येताना पाहिजे ते व्हरायटीचं जेवण घेऊन येत्यात. त्याच्यासाठी खर्च होत असताना प्रत्येकाची काय ती कॅपॅसिटी असती का? कर्ज काढून करतील, खरं हे न केलंय म्हणून मी करायला पाहिजे, ही पद्धत किती बरोबर आहे सांगा बरं. याचा विचार आपल्या आपण करायला पाहिजे आणि एकत्र येऊन ठरवायला पाहिजे. आणि ही जी चाललेली अनिष्ट प्रथा आहे ही कुठंतरी थांबली पाहिजे. गणपती बाप्पा.